लंडन, दोन दिवसानंतर. आणखी किती पळवणार आहेस मला? दोन दिवसपासून तू मला फक्त पळवत आहेस. मिष्टीचा चेहरा रागाने आणि थकव्याने लाल झाला होता. तिला कधीच असं इतकं कठीण वाटलं नव्हतं. यापूर्वीही तिने दोन तीन वेळा अशी पळवाट शोधण्याचा प्रयत्न केला होता, पण यावेळी सगळं इतकं दुःखद का वाटत होतं? मिष्टीने मोठा श्वास घेतला आणि आपले गुडघे दोन्ही हातांनी घट्ट पकडत म्हणाली, बस, माझ्याकडून आता नाही होणार खुशी. मी आणखी पळू शकत नाही. तेव्हा खुशीचा आवाज आला, नाही, फक्त थोडं आणखी. आपण कुठेतरी जागा शोधून लपून बसू. असं बोलू नकोस. तुला स्वातंत्र्य हवंय ना? मग हे करावंच लागेल. पळताना देखील दोघींमध्ये बोलणं सुरू होतं. खुशी खूप आनंदात होती, कारण आपल्या मैत्रिणीला त्या कैदेतून मुक्त करू शकली होती. पण मिष्टी केविनच्या नजरेपासून किती काळ लपून राहू शकणार होती? पाहूया पुढे काय होता. खरंच केविन तिला आपल्यापासून दूर जाऊ देईल का? रात्रीचे साधारण दोन वाजले होते. सगळीकडे काळाकूट अंधार पसरलेला दिसत होता. दोघी मुली एकमेकीचे हात पकडून फक्त पळत होत्या. त्यांच्या श्वासा पुला होता. मिष्टीच्या अंगात तर प्राणच राहिला नव्हता. तरीही साडी पापली होती. नेसलेली मिष्टी आपल्या पुललेल्या श्वासांना सावरत पळत होती. ती वैतागून म्हणाली, नाही, हे सगळं करण आपल्या मूर्खपणा आहे. तो आपल्याला सोडणार नाही. ती पुढे म्हणाली, दोन दिवसापासून आपण असा फिरतोय, तो आज न उद्या आपल्याला पकडेलच. मग पुढे काय होईल याची कल्पना देखील तिला करवत नव्हती. रागाने तिच्याकडे पाहत म्हटलं, त्या माणसाबद्दल तुझ्या मनात इतका आदर आणि तोंडात साखर का आहे? त्या नराधमाला जराही तुझी काळजी आहे का? एक तर तो तुला इतका छळत आहे. आहे का या प्रश्नाचं उत्तर मिष्टीने तिच्या प्रश्नावर काहीच उत्तर दिलं नाही. ती फक्त आपल्या मनातलं बोलली, गेल्या वेळी मी चार दिवसांनंतर त्याला भेटले होते. माझं आयुष्य तर असंच नरक बनलं आहे. माझ्यासाठी तुझं आयुष्य का उद्ध्वस्त करतेस? जे आहे ते माझं आहे. तो माझा नवरा आहे. खुशी जी पुढे रस्ता पाहत पळत होती, तिची पावलं मिष्टीच्या बोलणं ऐकून एकदम थांबली. तिने रागाने दात खात म्हणाली, अरे वा, पती परमेश्वर, म्हणूनच त्याच्यावर इतकं प्रेम येतं तुला. मिष्टी जवळजवळ खुशीच्या मागे ओढली जात होती. खुशीने एकदम मागे वळून, कधीपर्यंत चालणार हे सगळं मिष्टी? कधी ना कधी उगवलेला सूर्य अस्ताला जातोच ना, कधीपर्यंत?
ती रागाने पुढे म्हणाली, स्वतःला कधी पाहिलंयस का? काय होती तू आणि आज पुझी तुला बघते आहे त्या राक्षसाने तुझी काय अवस्था केली आहे. मिष्टीने मान खाली घातली. कदाचित तिने हेच आपला नशीब मानला होता. हो, त्या कोणीतरी नव्हत्या, तर मिष्टी मुखर्जी आणि खुशी मेहता होत्या. दोघीही केविनपासून वाचण्यासाठी पळाल्या होत्या. खुशी मिष्टीला केविनच्या तावडीतून सोडवायचा होता. पाहूया पुढे काय होता. खरंच खुशी मिष्टीला हया त्रासातून मुक्त करेल का? आणखीन काही भलतंच होऊन बसेल. तर खुशीने जीन्स आणि टी शर्ट वेग जास्त होता, तर साडीमुळे मिष्टीचा वेग कमी. उन्न पडतानी तिचा पाय साडीत अटकत होता. दोघींनाही याची कल्पना नव्हती की त्या ज्या ठिकाणी उभ्या होत्या तो भाग किती खतरनाक, खराब आणि सुनसान होता. खुशीने मिष्टीकडे पाहत रागाने तिच्या साडीचा पदर छातीवरून काढला, तिला स्वतःच्या शरीराकडे पाहायला सांगितलं. मिष्टी एका क्षणासाठी खुशीच्या कृतीने थक्क झाली, पण दुसऱ्याच्या क्षणी तिने लाजेने नजर खाली घातली. हे सगळं करत आहे तू मूर्ख आहेस का? असा पदर का खेचला? ती खुशीला काय करायचं आहे किंवा ती तिला काय समजवण्याचा प्रयत्न करत आहे हे चांगलंसं समजलं होतं. तरी पण ती दुर्लक्षित करत होती, पण तिच्या मनातल्या भावना तिला ते सर्व विसरू देत नव्हते. मिष्टीने खुशीच्या बोलणं ऐकून मान खाली घातली. लहानपणापासून तिला आपल्या अशा अवस्थेची सवय झाली होती. तिच्या आयुष्यात जे कोणी आलं त्याने तिला दुःखच दिलं. आता तिच्या आणि दुखण्याचा जणू खूप जवळच नातं बनला होतं. दोघी मैत्रिणी बोलत असतानाच तेवढ्यात त्यांना मागून गाडी थांबण्याचा आवाज आला. गाडीच्या तीव्र प्रकाशात त्या दोघी उजळून निघाल्या. त्यांचं हृदय धडधडायला लागलं. त्या कुठेतरी लपायला इच्छित होत्या, पण आता खूप उशीर झाला होता. गाडीचं दार उघडलं आणि मग अनेक लोकांच्या बुटांचा एक संथ आवाज ऐकू आला. कदाचित त्या लोकांनी त्यांना पाहिला होता. खुशीने पटकन मिष्टीचा पदर नीट केला. एका क्षणासाठी मिष्टीच्या डोळ्यात भीती दिसली. तिला वाटलं कदाचित ती परत केविन सिंघानियाच्या हातात सापडली आहे, आता तीच काही खरं नाही. पण यात काही शंका नव्हती, हे एक ना एक दिवस होणारच होतं. दोन वर्षांत ती त्याला इतकं तरी ओळखली होती, तो तिला सोडणार नव्हता. भीतीने दोघींचे श्वास वाढले होते. मिष्टीला स्वतःची नाही पण खुशीची जास्त काळजी वाटत होती. खुशी स्वतःला शांत ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करत होती, पण ते एवढं सोपं नव्हत होते.
एक वेळ मिष्टीला वाटलं खुशीला पळून लावा आणि तिनं परत त्या माणसांच्या समोर जाऊन उभा राहावा. सपोज. एक वेळ मिष्टीला वाटलं खुशीला पळून लावा आणि तिनं परत त्या माणसांच्या समोर जाऊन उभा राहावा. तरीही मोठ्या हिंमतीने त्यांनी आपला हात एकमेकीच्या हातात गुंफले आणि मागे वळून पाहिलं. पण समोर दुसरेच लोक उभे दिसले आणि जोरजोरात धडधडणारं तिचं हृदय फोरन शांत झालं. पण दुसऱ्याच क्षणी त्या लोकांना पाहून त्यांच्या डोळ्यांत पुन्हा दहशत भरली. ते लोक खूप भयानक दिसत होते. कदाचित ते एखाद्या टोळीचे असावेत. त्या दोन सुंदर मुलींना पाहून ते थक्क झाले होते. त्यांना पाहून असं वाटतं होतं की ते या भागातले मवाली असावेत. त्यांची संपूर्ण टोळी तिथे होती. कोणी सिगारेट ओढत होतं, कोणी काहीतरी चघळत होतं. त्यांना पाहून दोघींना उलटी होईल असं वाटत होतं. त्यांच्यातला एक, ज्याचं नाव मेहरू होतं, त्याने लालची नजरेने दोघींना वरपासून खालपर्यंत पाहत म्हटलं, इतक्या रात्री इतक्या सुंदर मुली भेटणं म्हणजे जणू जन्नत स्वतःच आपल्याकडे आली. बिन मागता आज मिळालं. खरंच असं काही भगवंताच्या दर्शनाने होतं तर मी याआधीच रोज मंदिरात गेलो असतो. त्याच्या बोलण्यावर बाकी सगळे हसू लागले, कारण तो काही महिन्यापूर्वीच या टोळीत सामील झाला होता. दोघींनी एकमेकींकडे पाहिलं. आता पुढे त्यांच्यासोबत काय होणार याची त्यांना कल्पनाच नव्हती. त्या काही वेळी मूर्तीप्रमाणे शांत उभ्या राहिल्या, जणू कोणी मूर्ती लावून ठेवली आहे. या फायर दुसरा एक माणूस, ज्याचे हात पॅन्टच्या खिशात होते आणि चेहरा मास्कने झाकलेला होता, तो मागे सरकत गाडीच्या बॉनेटवर झोपला. त्याला पाहून तो या सगळ्यांचा लीडर वाटत होता, पण त्याची नजर ही दोघींवर खिळली होती. तोपर्यंत बाकीचे लोक त्या खुल्या जीपच्या आजूबाजूला जमले. घाबरणं तर होतंच. मिष्टी आणि खुशीने एकमेकींकडे पाहिलं आणि एकमेकींचे हात पकडून दुसऱ्याच क्षणी प्रचंड जोमाने तिथून पळाल्या. मिष्टीला आता रडू येत होतं. तिला एक वेळ वाटलं, यापेक्षा ती त्या कैदेखान्याचा ठीक होती. दोन दिवसापासून त्या फक्त इकडून तिकडे पळत होतं. आता तिला पश्चाताप होतो. ई तेवढ्यात त्यांना रस्त्याच्या पुणे जमले. कडेला एकापाठोपाठ एक कंटेनर दिसले. त्या कंटेनर तिथे का ठेवले होते कोण जाणे. पण दोघींनी एकामागून एक कंटेनर तपासले आणि जे उघड होता त्यात शिरल्या. दोघी इतक्या घाबरलेल्या होत्या की त्यांनी हाही विचार केला नाही की हे कंटेनर कुठे जात आहे. एकमेकींना मिठी मारून त्या तिथेच बसल्या.
त्या काळात त्यांनी थोडीही हालचाल केली नाही. त्या श्वासही गणून घेत होत्या. थकवामुळे त्यांच्या डोळ्यांना झोप लागली. दुसरीकडे जीपच्या बोनेटवर झोपलेला तो माणूस खाली उतरला. त्याला प्रचंड राग आला होता. पहिल्यांदाच त्याला आपल्या कामात अपयश आलं होतं. तमकत त्याने आपल्या सर्व माणसांना रागाने घोरत आदेश दिला, उद्यापर्यंत त्या मुली सापडल्या नाहीत तर मी तुम्हाला पुढचा दिवस पाहण्यायोग्य ठेवणार नाही. त्याच्या त्या काळ्या डोळ्यात रागाने आग भडकली होती. आज पर्यंत त्याच्या हातात आलेली एकही मुलगी अशी पळाली नव्हती. काय होईल पुढे? दोघी निघू शकतील हया जाळ्यातून बाहेर? कथा आवडतन असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.